माऊली इकडे नवीन पाहुणे भेटायला आले तुला. तर मित्रांनो, आम्ही या ठिकाणी आलो होतो. या ठिकाणी हे दोन जण भेटले आपले व्हिडिओ पाहणारे. कुठले तुम्ही?
नांदगाव.
तुमचं काय नाव?
सचिन निवृत्ती रुकारी.
तुमचं?
बाळू यशवंत नवले.
तुम्ही आमचे नेहमी व्हिडिओ बघता का?
हो, आम्हाला खूप आवडतात तुमचे व्हिडिओ.
नक्की ना?
हो, नक्की नक्की.
बघितलं ना माऊली?
तुमचा व्हिडिओ आम्हाला खूप आवडतोय.
हो ना?
हो, आम्ही असं रिकाम टाइम मध्ये कंटिन्यू बघतच राहतो.
कायमच कायमच.
आणि खूप अं, व्यवस्थित म्हणजे.
फॅमिली बघता मग?
हो, सगळे बघतो आम्ही.
पूर्ण पूर्ण.
व्हिडिओ चालेल, बोला.
हा, किशोर हरी आरोटे.
या भाऊ या. तुझं सांग रे भाऊ.
तर बघा मित्रांनो, इथे रस्त्यावर थांबलो तर अजून दोन जण या ठिकाणी आले <laughs> आम्हाला बघून.
कसं काय वाटतं तुम्हाला आमचे व्हिडिओ?
भारी आहे ना.
भारी भारी.
मनोरंजन चांगलं होतं ना?
एकदम योग्य.
चला येऊ का? आम्ही निघालो बरोबर फाट्यावर.
बरं, हा कार्यक्रम.
हा कार्यक्रमाला. बसा माऊली. भूक नाही लागली? भूक नाही लागली? लागले?
नाही, रात्री हल्ले ना.
द्राक्ष खाल्ले.